अरे नको.
मित्रांनो, आपण आलोय आपल्या मित्राच्या रूमवरती. आज आम्ही सगळेजण मित्र आहोत. फर्स्ट क्लास आज आपण मस्तपैकी चिकन बनवणार आहोत. का तर आज हॉटेलमध्ये सुट्टी घेतलेली आहे आणि आपण चिकन बनवणार आहे. चिकन आहे ते डाव डवारा पद्धतीचं बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण इथं आज रूममध्ये बनवतोय. हॉटेलमध्ये सगळेजण येतात, त्यामुळे तिथं निवांत बसता येत नाही, त्यासाठी आपण रूममध्ये आलोय. तर आपण आता चिकन बनवूया. हे आपलं दोन किलो चिकन फर्स्ट एकदम फर्स्ट क्लास धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी पहिला मीठ टाकूयात. कुणाला काय टाकायचं ते टाकू शकताय कसं पण. पहिला थोडंसं मीठ, मिठाने जी चव येते ती एकदम मस्त येते. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकूयात. हे बघा, झकास झटका हळद आहे, ती टाकूयात आपण. मटणाची उकड बनवण्यासाठी हळदीचा उपयोग होतो मस्त. त्याच्यानंतर आपण टाकूया थोडंसं अद्रक लसूण पेस्ट, ती हॉटेलवरूनच मागवली तयार करून रेडीमेड, कारण आमच्या रूममध्ये मिक्सर नाही आहे. आता हे चिकन आपण शिजवायला ठेवलेलं आहे, ह्याला थोडा वेळ आपण शिजवत ठेवूयात. ह्याला थोडंसं वाफेवरती शिजवूयात. वाफेवरती ते तेल टाकल्यावरच जास्त शिजतं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. तर याला आपण थोडा वेळ असंच ठेवूयात तेलावरती.
तुरून.
पुण्याहून पुण्याहून अहो कुठून? हा पाचशे नऊ आज. हा बघूयात आपण चिकन शिजलंय का. भरपूर वेळ झाला, दहा पंधरा मिनिट झाले. आपण बघूयात चिकन शिजलंय आपलं. त्याला ठेवूयात आपण बाजूला आणि आता रश्श्याची तयारी करूया. चला, रश्श्याची तयारी झाली की मी परत दाखवतो.
हा हा.
खोटं बोलायचं नाही.
पुण्याहून पुण्याहून. अहो कुठून? हा,
पाचशे नऊ आज. हे का
हे का हे
उदगीर आणले का? उदगीर
खास उदगीरून आणले बकर.
लातूरून मसाला आणलाय माय.
लातूरकर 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 झाली.
हा.
बीडकरला हरवलंय मी आज.
मित्रांनो, आपण रस्सा बनवूयात, फर्स्ट सुक्का बनवूयात मटणाचा. या पावडर वगैरे टाकलेली आहे.
हो घासतो ना सत्यजित, घासतो. हा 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 बा.
चला आपण आता रस्सा बनवूयात. रस्स्यासाठी हे बघा, आम्ही जवळपास दहा जण आहे, तर दहा जणांसाठी मुद्दाम मगाशी बारकं पातेलं ठेवलं होतं, ते काढलंय, परत मोठं पातेलं ठेवलंय. त्याच्यामध्ये आपण आता तेल वगैरे टाकूयात. बाकीच्या अजून बऱ्याच गोष्टी आहेत, आपण सगळं करूयात, पण पहिलं तेल गरम होऊ द्या. पातेलं गरम झालेलं आहे. पातेलं गरम झाले का नाही आपण चेक करूयात. आहे, तेल पण गरम झालं. आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात आपण आणलेली खोबरा पावडर, जी बारीक करून घेतलेली आहे खोबऱ्याची, सगळीच टाकली. जाऊ द्या, होईल तसं होईल, आपणच खाणार आहे. आता याच्यामध्ये मस्त खोबरा पावडर टाकलेली आहे. खोबरा पावडर कशी आहे, थोडीशी लाल होईपर्यंत ठेवावी लागते. खोबरा पावडर त्याच्यामध्ये टाकलेली आहे. खोबरा बारीक मिक्सरमध्ये करून घेतलेला आहे, काढलेला आहे, ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते कसं आहे ते. या जरा दाखवा त्यांना कसं आहे ते. तुम्ही लाईट चालू करा म्हणजे दिसते. आमची रूम छोटी आहे, फार मोठी नाही आहे. हे बघा, त्याच्यामध्ये हे जे खोबरं आहे हे लाल होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. त्याच्यासाठी मी खाली गॅस मोठा ठेवलेला आहे. आमच्याकडे एकच गॅस असल्यामुळं आम्हाला वेळ लागतोय जरा. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी आता लाल झाल्यासारखं दिसतंय आपल्याला बऱ्यापैकी. तर त्याच्यामध्ये आपण कांदा टमाटा बारीक करून आणलेला आहे, ते पण टाकूयात. इथं मिक्सर नसल्यामुळे ते आम्ही हॉटेलमधनं बारीक करून आणलंय बरं का. आता तुम्हाला लोकांना वाटेल की हे काय दाखवत आहेत. त्याला थोडंसं आपण ठेवूयात असंच, बराच वेळ लागेल त्याला.
हाय गाईज, तर आमची पूर्ण मंडळी बघा, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे तिथं आज चिकन बनवायला. हे आहेत आमचे सोलापुरी भाऊ.
आपण चिकनचा रस्सा बनवतोय. तुम्हाला चिकनचा रस्सा झाल्यावर फक्त दाखवू शकतो, टेस्ट तर देऊ शकत नाही. आपलं पूर्ण मसाले आपण टाकलेले आहेत. आता फक्त आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि आपलं चिकन त्यामध्ये टाकायचं आहे. तर आपण आता बघू शकता, तुम्ही फक्त समजू शकताय आम्हाला किती उत्सुकता लागलेली आहे. इथं छान सुंदरपैकी वास, मस्त एकदम सुगंध आहे मटणाचा. आमच्या सगळ्या रूम मध्ये वास आहे चिकन. तुम्हाला असं खायचं असेल ना तर शंभर टक्के आपल्या मैत्री हॉटेलला भेट द्या. मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे रश्श्याची. तर आपण काय करूया, त्याच्यात आता आपलं चिकन टाकूया. हे बघा मस्त तुम्ही आता याला आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना, भरपूर जण असल्यामुळे थोडंसं पाणी लागणार आहे. तर आपण पाणी टाकून घेऊयात. हे बघा, हे मस्त एवढं पाणी टाकलंय. हा मस्त रस्सा, हा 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 थोडासा गरम झाला की आपण त्याची चव बघूयात.
A few moments later.
मित्रांनो, मगाशी आपण सगळं टाकलं होतं त्यावेळेस कलर नव्हता आला. आता बघू शकताय तुम्ही, मस्त एकदम तर्री आले. हे बघा अशी तर्री, आ हा हा, हे बघा एकच नंबर. मटन चिकन जर खायचं असेल ना तर बिगर तर्रीचं मजा नाही, तर्री तर पाहिजेच. हे बघा आता तर्री कशी गोळा होती लगेच. हम्म, ही झाली आपली तर्री.
A few moments later.
अरे पण कशाला, अरे नको. सारखा मार खातो बघ, सांग लवकर. नको म्हणते.
Two thousand years later.
ग बाबो, रस्सा आलाय, रस्सा रस्सा बघा रस्सा.
कसं आहे?
हा.
यावाच लागतंय, यावाच लागतंय.
कसं आहे?
हॉटेल
हॉटेल मैत्री यावंच लागते.
हा.
पंडिताने आज नवरा टाईप चिकन बनवलंय.
हॉटेल मैत्रीचे सर्व सर्वे इथं बसलेले आहेत.
एक नंबर.
मी सांगतो, हॉटेल मैत्री सर्व सर्वे बसलेले आहेत इथं.
हा.
टेस्ट बघा.
सोलापुरी भाऊ.
डोळे दाखवू नका.
ऍक्टिंग. हॅलो.
युट्यूबला टाका पण.
हे बघा आमचं वाळलं, हे बघा आमचं वाळलं, वाळलं दाखवा रे तिकडचं. हा, मगाशी जेवलंय बघा, त्याला भूक सहन होत नव्हती, गप्पा गप्पा खाल्लंय, गप्पा गप्पा खाल्लंय, गप्पा गप्पा.
असं लागतंय भाकर चुरायला, असं लागतंय ढवारा चिकन.
हम्म.
नाटक काय?